नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील दाभोन शाळेत वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात दाभोन येथे दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी संत गाडगे बाबा आश्रमशाळा दाभोन येथे विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम होता. त्यानिमित्ताने संस्थेकडून माजी राज्यमंत्री, माजी समाज कल्याण सभापती सौ मनीषाताई निमकर मॅडम यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते. सदर कार्यक्रमाला ताईंचे जोरदार स्वागत केले गेले. मुख्य रस्त्यापासून कार्यक्रम स्थळापर्यंत लेझिम, ढोल वाजवत स्वागत केले आणि व्यासपीठावर पुष्पगुच्छ आणि प्रबोधनकार ठाकरे लिखित संत गाडगे बाबा पुस्तक देऊन सत्कार केला. या कार्यक्रमाला ताईंनी खूप छान मनोगत व्यक्त केले आणि मुलांना सुंदर मार्गदर्शन केले. संचालक, मुख्याध्यापिका आणि शिक्षक यांनी स्वतःच्या भाषणात ताईंचे खूप आभार मानले की ताई प्रत्येक वेळी या संस्थेच्या अडीअडचणीवेळी धावून येतात आणि नेहमी सहकार्य करतात. मनीषाताईंनी मनोगत व्यक्त करताना स्वतःच्या आयुष्यातील बालपणाचा प्रसंग सांगून थोड्या वेळेसाठी सर्वांना भावनिक करून टाकले होते की स्वतः कोणत्या परिस्थितीमधून पुढे आलेत आणि बालपण कसे होते हे सांगितले. सदर कार्यक्रमाला ताईसोबत त्यांच्या सहकारी शालिनीताई मेनन उपस्थित होते, त्यांचेही स्वागत सत्कार केला. सोबतच युवाशक्ती ग्रामविकास संघटनचे कोकण विभाग अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते समशेर माणेशिया यांचेही स्वागत आणि सत्कार करण्यात आला. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ मतदारसंघाचे रिपोर्टर.